दर्यापूर तालुक्यातील गणेशपूर गावामध्ये दर्यापूर मूर्तिजापूर रोड लगत असलेले लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान म्हणजेच इच्छापूर्ती दुर्गामाता मंदिर होय. या मंदिराची स्थापना स्वर्गीय विठ्ठलदासजी पनपालिया यांनी 2004 मध्ये स्वर्गीय श्री सेठ मदन गोपाल पनपालिया चॅरिटेबल ट्रस्ट 2 464 गणेशपूर या ट्रस्टद्वारे करण्यात आली. 2.5 एकर जागेमध्ये हे मंदिर वसले असून मंदिरामध्ये दुर्गा मातेची मूर्ती ही संगमरवरी दगडापासून तयार केलेली असून इच्छापूर्ती देवी ही वनाडातील अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहे. या मंदिरामध्ये नवरात्र उत्सवामध्ये भाविकांची वर्दळ जास्त प्रमाणात दिसत असून सकाळ संध्याकाळ इच्छापूर्ती मातेच्या दर्शनाकरिता भाविक मंदिरात गर्दी करतात. दर्यापूरवरून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या गणेशपूर या गावालगत निसर्गरम्य वातावरणामध्ये इच्छापूर्तीचे मंदिर असून या मंदिराबरोबरच मंदिरामध्ये प्रवेश करताना डाव्या बाजूला शिवदरबार असून त्यामध्ये महादेवाची पिंड, शंकर पार्वती, गणेशजी, नंदीबैल आदी सर्व मूर्त्या संगमरवरी दगडामध्ये स्थानापन्न झाल्या असून त्याचबरोबर उजव्या बाजूला रामदरबार, त्यामध्ये पंचमुखी हनुमान, राम, लक्ष्मण, सीता आकर्षक अशा संगमरवरीमधील मूर्ती सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत. 71 फूट उंच असलेले मंदिर व त्यासमोर 60 बाय 50 चे भव्य दिव्य असे सभागृह व तसेच मंदिरासमोर वृद्धांना बसण्याकरिता विविध प्रकारची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. परिसर विविध फुलांनी फुललेला असून त्या शेजारी संत गाडगेबाबाच्या संदेशाप्रमाणे तहानलेल्यांना पाणी स्वर्गीय श्री मदन गोपालजी पनपालिया चॅरिटेबल ट्रस्टद्वारे पाणपोईची व्यवस्था करण्यात आली आहे. भाविक भक्तांकरिता स्वतंत्र सामूहिक जेवण व डबा पार्टी करण्याकरिता टीन शेड उभारलेले आहे. या ठिकाणी वर्षभर विविध ठिकाणच्या कुटुंबाकडून रोडगी पार्टी सामूहिक जेवण होत असल्याने भाविक भक्तांची वर्षभर वर्दळ सुरू असते. या मंदिराची निर्मिती संगमरवरी आदीचे मोलाचे सहकार्य दगडाचे राजस्थानी बनावटीचे मंदिर लाभत राहते. हे मंदिर तयार करण्याकरिता खास राजस्थानवरूनच कारागीर येथे आणण्यात आले होते. या संस्थेचे अध्यक्ष म्हणून श्री बालकिसन पनपालिया, राजेश पनपालिया, सुनील खटोड, किसन गोपाल भट्टड आदी मंदिराचा कारभार पाहत असून मंदिर परिसराला नवरात्री दरम्यान यात्रेचे स्वरूप प्राप्त होते. त्याचबरोबर मूर्तिजापूर दर्यापूर रोडला सुद्धा भाविकांची वर्दळ जास्त असल्याने दर्यापूर पोलीस स्टेशन तसेच रस्ता सौंदर्यीकरणाकरिता सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामपंचायत दर्यापूर लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेले इच्छापूर्ती दुर्गामाता मंदिराला एकदा तरी अवश्य भेट देऊन दर्शन घेतल्यास समाधान प्राप्त होते. मंदिराचे पुजारी म्हणून अवधेश पांडे हे काम पाहत असून नवरात्री दरम्यान सकाळी 4 वाजतापासून भक्तांची दर्शनाकरिता गर्दी होत असल्याने रोज सकाळी 8 वाजता तर सायंकाळी 6 वाजता महाआरती करण्यात येते. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.